Ram Ram मित्रांनो, मी amol kolekar Patil. बीडमध्ये एक एक गोष्टी काही कमी होताना दिसत नाहीत, वाढताना दिसत आहेत त्या. महादेव मुंडे यांचं प्रकरण पुन्हा एकदा उकरून काढायचं काम सरकारकडनं म्हणा किंवा SIT स्थापन केल्यानंतर सुरू झालं आहे. या सगळ्यांचा मुख्य सूत्रधार म्हणजे हे प्रकरण बाहेर काढण्यासाठी किंवा पुन्हा तपासाला वेग आणणारा मेन माणूस असेल तर bala bangar आहेत. त्यांनी एक पत्रकार परिषद घेऊन ज्या वेळेला त्यांनी जाहीर केलं की मी महादेव मुंडे यांना न्याय देण्यासाठी, त्यांच्या परिवाराला न्याय देण्यासाठी मी मदत करणार आहे, त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टींना वेग आला आणि आता कुठेतरी महादेव मुंडेंच्या मारेकऱ्यांना पकडण्याच्या तयारी सुरू झाल्याच्या माहिती आपल्यापर्यंत पोहोचते. याच bala bangar यांना बदनाम करण्यासाठी म्हणा किंवा bala bangar यांच्या ज्या पत्नी आहेत mayuri Bangar, ह्या mayuri Bangar त्याच आहेत ज्या Walmik karad निर्दोष आहे म्हणून बीडमध्ये 9 डिसेंबरच्या वेळेला ज्यावेळेला संतोष अण्णांची हत्या झालेली त्यावेळेला वाल्मिक कराडला ज्यावेळेला असं सांगत होते की सगळेजण आरोप करत होते वाल्मिक कराडवरती, त्यावेळेला या mayuri Bangar उपोषणाला बसल्या होत्या की Walmik karad हा निर्दोष आहे, किती देव माणूस आहे, धुतलेल्या तांदळाचा संत महात्मा आहे, ह्याच सांगणारे ह्या mayuri Bangar आहेत. आणि यांची एक जुनी 2 वर्षापूर्वीची क्लिप, ज्यांची म्हणजे ज्या वाल्मिक कराडसोबत जे काय बोलणं झालेलं ती क्लिप आत्ता व्हायरल झालेली आहे. आणि ही व्हायरल होण्यापाठीमागचं नक्की काय कारण आहे ह्यामध्ये bala bangar यांचं देखील म्हणणं आपण व्हिडिओच्या शेवटला ॲड करणार आहे, ते देखील तुम्ही नक्की बघा. सुरुवातीला ही क्लिप ऐका, नक्की काय ह्या क्लिपमध्ये चर्चा चालू आहे आणि यामध्ये महादेव मुंडे यांच्या केसचा काय संबंध आहे.
हा ताई, Walmik karad बोलतो.
अच्छा, ते परळीचे वाल्मिकांना का?
हो ताई, हो हो हो. ते काहीतरी बाळाविषयी काहीतरी पोस्ट केली होती तुम्ही.
ते हा, ते अण्णा ते म्हणजे गायब आहे ते 8 दिवस झालं. मी आमचे मागं बोलणं झालं होतं 8 दिवसापूर्वी.
हा हा
तर तेव्हापासनं मी हे केलं, त्यांना कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला, पण ते काय गायबच आहेत. म्हणजे मी सगळी माहिती घेतली त्या दिवशी. त्यांच्या शाळेतल्या एका शिक्षकांचे वडील वारले होते गावाकडं, त्यांच्या पण मातीला ते तिथं नव्हते आणि बऱ्याच म्हणजे माहिती घेऊनच हे सगळं केलंय आणि ते ऍक्च्युली नाही आहेत, कुठंच नाही.
हा. नाही ताई, त्याला ऍडमिट केलेलं आहे दवाखान्यात. मीच पुण्याला ऍडमिट केलेलं आहे दवाखान्यात ताई त्याला.
नाही नाही अण्णा, ते ऍडमिट वगैरे नाही ते. मी माहिती काढली त्यांची.
हा
त्यांनी जाताना खूप जोरात जोरात मला भांडून वगैरे गेले ते. आता ते ऍडमिटच नाहीच काही विषय. मला बोलताना ते असे बोलून गेलेत की मी मुंबईला राष्ट्रवादी भवनमध्ये चाललोय. तर मी तशीही माहिती घेतली अण्णा. तर मग त्याच्यामध्ये काय ते मला ती पण समोर खोटी माहिती आली.
हा
मग त्याच्यावर एकच कन्क्लुजन निघलं की हे गायब आहेत.
हा
आता नेमकं कुठं गायब आहे तर मी त्यांच्या घरच्यांशी पण कॉन्टॅक्ट केला तर घरच्यांना पण म्हणजे नाही समजायला की ते कुठं गेले, फक्त गायब आहे तेवढं माहिती. आता त्यांचे घरचे त्याच्यावर अंथरून पांघरून घालतेत.
हा.
तर मग त्याच्यामुळे मी असं केलं अण्णा म्हणजे.
मग याच्यात काही काही मार्ग काढावा लागेल ना, ते पोस्ट डिलीट करावं लागेल ना.
अण्णा, ते पोस्ट डिलीट करायचं काही नाही, पण मी त्यांना म्हणजे मला असं करण्यामध्ये खरं तर काही इंटरेस्ट नाहीये, पण ते माझ्यावर खूप घाणेरडे आरोप लावतात.
हा
मला तर तुम्हाला तर मागचं काही माहिती का नाही मला सांगता नाही येणार, पण मी सांगू का थोडंसं, म्हणजे तुम्हाला वेळ असला तर?
हा, सांगा ना, सांगा ना ताई.
हा, तर ते म्हणजे गेले 4 वर्षापूर्वीच आमचं लग्न झालं होतं. तर तेव्हा म्हणजे काही कारणास्तव मला बाहेर काढलेलं आहे.
हा
मला नीट नांदवत नाही, ड्रिंक वगैरे, हाण मारण सगळे प्रकार माझ्यासोबत केले त्यांनी.
हा
आणि ह्याच्यामध्ये त्याची आई, त्याची बहीण प्रामुख्यानं म्हणजे त्याला सामील आहेत ह्याच्यामध्ये, त्याला पाठिंबा आहे या सगळ्यांचा, त्याचे वडील सुद्धा ह्याच्यामध्ये सामील आहेत सगळे.
हा हा
आणि मला त्यांनी टाकून दिलंय. माझं बाळ पोटात असताना मला खाली करा बोलले माझे सासरे येऊन. त्यांनी 5 मीटिंग घेतल्या.
हा
माझ्या बाळाला 2 वर्ष झालं, त्यांनी 1 रुपयाची सुद्धा मदत नाही केलेली. येत नाही तर माझ्या वाढदिवसाला बोलवलं मी बाळाच्या खूप, या म्हणून.
हा
माझ्या हसबंडला पण मी बोलले की तुम्ही या बोलले असं तसं, ते आले नाहीत. त्यांची बहीण कोणीच कोणीच येऊ देत नाही.
हा
मला बाहेर काढलं काहीच कारण नाही. तर मग हे प्रकरण एवढं टोकाला गेलं की मी त्यांना म्हटले आता माझ्याकडे काही उपजीविकेचं साधन नाही ना, काहीच नाही.
हम्म, हा हम्म, हम्म,
माझ्या वडिलांवर कर्ज आहे अण्णा, माझे वडील अजून कर्ज फेडतात माझ्या लग्नाचं. हुंडा घेतला यांनी, यांना काय कमी आहे, यांनी हुंडा घेतला माझ्या वडिलांकडनं. मेन लग्नाच्या दिवशी माझ्या वडिलांना ब्लॅकमेल केलं यांनी.
हा
मेन लग्नाच्या दिवशी 5 लाख रुपये उचकवले यांनी.
हा हम्म,
आणि ती एक मुलगी आहे बघा, ती काय ती बिनवडे म्हणून, मला इकडे आणून घातल्यापासून ती मुलगीच धरली.
हा
आता मी त्या मुलीशी लग्न करायचंय काय मला अंदाजा माहित नाही, पण त्या मुलीशी काही करायच्या पूर्वी मला एकदा मोकळं तर करणं लागतंय ना.
हा. पण तसा विषय नाही, ते त्याचे बहीण भावाचे संबंध आहे तो.
10 वेळा त्या मुलीला, अहो बहीण भावाचे संबंध असे कसे असू शकतात? म्हणजे मी जगात काय मी बहीण भाऊ नाही का पाहिल्यांना? त्याची सख्या बहिणी आहे का?
हा
त्याच्या सख्या बहिणीसोबत मी बोलते, त्या सख्या बहिणीला सोडून हे काय नवीन प्रकार आहे? हा, त्या त्या पोरीला त्या कार्यक्रमामध्ये किती डोक्यावर मिरवलं, त्या कोरोनाच्या काळामध्ये तिच्यासोबत पोस्ट.
हम्म, हा
आता त्याची सख्खी बायको मेली का? मला मला म्हणतो ती पोरगी मला लय मदत करते. अरे मी तुझ्या सख्या लेकराची आई आहे ना. हा हा, त्या पोरीला डोक्यावर घेतलं मरणाचं.
बरोबर. हम्म,
मी त्याला म्हणलंय ती पोरगी सोडून दे, आणि ती चांगली नाही ती पोरगी, तिच्या घरचे लग्न करीना त्या पोरीचे.
हम्म, हा. पण ते ताई ते तसं तुमचा गैरसमज आहे, ते बहीण भावासारखे विषय तो, त्याचा बाकीचा काही विषय नाही.
अहो काही जरी असला अण्णा तरी पण तिला असं फोकसला आणणं, सारखं तिच्यासोबत राहणं, तिच्यामुळे आमची लाईफ डिस्टर्ब व्हायली ना अण्णा. तिच्याशी लग्न करायचंय का?
हा.
तुम्ही विचारा एकदा, तुला तिच्याशी लग्न करायचंय का? एवढी कशामुळे पाहिजे तुला ती?
ताई तसं नाही हो, त्यांची बहीण भावाचे रिलेशन.
बरं रक्षक, बरं बहीण भाऊ आहे ना.
मला काय त्या त्या डॉक्टरचे काही ओळख पण नाही माझी.
नाही अण्णा, ते चांगले अण्णा, तुम्हाला सांगते मी, ते पैशामागचे लोक आहेत, तुम्हाला सांगते मी. जरी ते तुमच्या जवळ जरी येत असला ना, मी आज एक गोष्ट क्लिअर करते, तो असन तुमच्या सोबत किंवा नसन मला माहित नाही माझा नवरा, पण तुम्हाला सांगते माझा नवरा फक्त तुमचे पैसे पाणी बघून मागे येत असेल कधी.
हा. हम्म,
बांगर फक्त पैशाला हपपलेले लोक आहेत.
हम्म.
हा हा, आणि तुमच्यावर काही प्रेम आहे, काही श्रद्धा आहे म्हणून ते कधीच मागे येणार नाहीत. माझ्या इतकं त्यांना कोणीच ओळखलेलं नाही.
ताई जाऊ द्या, ते चांगलं पोरग आहे ताई, ते कसं ते म्हणजे घरगुती सोडून द्या, मायबापाचा विचार करू नका ताई, पण ते चांगलं पोरग आहे ते.
चांगलं मग अण्णा, अण्णा ते चांगलं असतं तर त्यांनी मला नांदवलं असतं आणि मग तू राजकारणात उतरला असतं. ह्याला म्हणते चांगल्यापणाचं लक्षण. त्याचे आई वडील सुद्धा मला सपोर्ट देत नाहीत अण्णा.
हा.
मी छोटे मोठे जॉब करते गुगलचे, त्याच्या ऑनलाईन घरी बसून.
हा.
मला हा माझे सासू सासरे आणि माझे नवरा मला एक रुपयाची मदत नाही. मी अभ्यास करून मार्क मिळवले तर हे कधी म्हणत सुद्धा नाहीत आमच्या संस्थेवर घे, आम्ही घेतो तुला म्हणून. लग्न करताना यांनी बोली केली होती म्हणून मी लग्न केलेलं आहे. मला वाटलं नोकरी तरी भेटन, चला बाकीचं नाही काही भेटलं तरी पण.
हा.
हा, आणि लेकराला, माझ्या लेकराला सुद्धा आजपर्यंत ड्रेस नाही. लेकराला, माझ्या लेकराला बघायला नाही आला हे कुत्रा. आणि ह्यांनी काहीच मदत नाही केली. मी गेल्या महिन्यात त्याचं जावळ काढायचं राहिले, जावळ सुद्धा काढायला चल म्हणली मी, जावळ सुद्धा काढी ना. बड्डे होता माझ्या लेकराचा मागच्या महिन्यात, लेकराच्या बड्डेला सुद्धा नाही आला हो माझ्या.
हा. बरोबर.
हा, बर, हे तुम्ही म्हणतात ना ते पोस्ट हे हे मी हे करायला यांनीच मला मजबूर केलं यांना.
कसं असतंय ताई, त्याला कॅरियर आहे, म्हणजे भविष्य आहे त्याला. असल्या गोष्टीला थोडं हे होतंय, ते चार चौघात गेल्यावर थोडं हे खाली बांध घालायची पाळी येते ना.
मी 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 म्हणले होते लास्ट टाइम, म्हणजे लास्ट आठवड्यामध्ये मी माझे सासरे आले होते, मी त्यांना स्पष्ट बोलले होते, मला माझं द्या, माझ्या लेकराचं द्या, नाहीतर मला नांदायला घेऊन जा.
हम्म.
मी तुम्हाला सांगते अण्णा, मी नांदायला तयार आहे, मी आत्ता पण नांदायला येते.
हम्म. हम्म.
पण यांना का नांदायचं नाही माहिती का?
हम्म.
यांचे काहीतरी प्रॉपर्टीचे लफडे मॅटर येतं आणि हे ह्याला आहे का, ह्याला पोरींचे नाद आहेत ह्याला.
हम्म.
हे याला बाहेर जातो आता, मला नाही, मला सांगता नाही येणार ह्यो बाहेर कुठं गेलाय, कुणासोबत गेलाय, पण ह्याला 100% पोरी.
नाही हो ताई, तुम्ही ते गैरसमज करू नका ताई, ते पुण्याला दवाखान्यात ऍडमिट
मग तुम्ही काय करा अण्णा, त्याला म्हण लाईव्ह लोकेशन तुझं शेअर कर तुझ्या बायकोला, पोस्ट डिलीट करते मी. मला माझं मिटावं लागेल ना अण्णा.
आहे.
तुम्ही मध्ये पडून, तुम्ही मध्ये माझ्या साईडने या, खोटे लोक आहेत अण्णा, हे माझी सत्याची बाजू आहे.
बरोबर. नाही ताई, ऐका ना, तुम्ही मला बहिणीसारखे ते भावासारखे, मी दोघांच्या मध्येच आहे. मी बाजू काही एकाची तुमची बी घेणार नाही, त्याची पण घेणार नाही.
मला माहिती आहे तुम्ही तुम्ही मला साथ द्या, तुम्ही चुकीच्या माणसाला साथ देऊ शकत नाहीत हे मला पण माहिती आहे अण्णा. पण माझं काही मिटावं तर लागेल ना, माझं काहीतरी द्यावं लागेल.
हम्म.
त्याला म्हणले मी, मी माझ्या सासऱ्यांना पण बोलले त्या दिवशी, त्यांना रिस्पेक्ट दिला मी घरी आले तरी एवढं होऊन सुद्धा. मी माझ्या आई वडिलांनी संस्कार खूप चांगले केलेत माझ्यावर.
हा.
एवढं झालंय, त्यांच्या बहिणीने माझं उद्ध्वस्त केलं तरी पण मी त्यांना बोलले, माझं मला काहीतरी द्या, माझ्या हिशा वाट्याचं द्या मला, माझ्या लेकरासाठी द्या मला, करा.
हम्म.
माझ्या सासरीला मी एवढं सुद्धा म्हणले की नाही का पप्पा मला घेऊन चला तुम्ही, मी तुमच्या आडोशाला नांदते ना. पण नाहीच.
हम्म.
मेन म्हणजे यांचंच म्हणणं नाहीये, माझ्या नंदेचं. ननंद ह्याच्यामध्ये मेन आहे, ननंद जास्त पाडा पडवती माझ्या सासू सासऱ्यांना. हे तुम्हाला खोटं वाटत असं ना, पण मी त्या घरात राहिलेली आहे, मला तिथलची परिस्थिती माहिती आहे.
हा.
हा.
बरोबर.
ते हानमार करतात मला, त्यांची वागणूक चांगली नाही आणि सगळे आरोप माझ्यावर लावतात. मला खूप घाणेरडा आरोप करतो माझा नवरा, मला चरित्रावर बोलतो सारखं, जे की मी नाहीच आहे.
हम्म.
मला हे सहन नाही झालं सगळं. हे मला स्वतः चरित्र्यावर बोलून आणि दुसरीकडं हे स्वतः तसं घाण वागतो, मी नाही वागत अण्णा.
हा, मी तुम्ही सांगा मी कसं वागायचं, तुम्ही सांगा मी ह्याच्यातून मार्ग कसा काढायचा?
ताई मी त्याला बोलतो, त्याला बोलून तुम्हाला फोन करतो.
हा.
तर मला वाटतं ते पोस्ट डिलीट करा एकदा. त्याला बोलतो, ते काय म्हणतोय मी तुम्हाला फोन करतो, नंतर तुम्हाला लाईनवर घेऊन तुम्ही बोला.
मला मला माझं तर बघायला लागेल ना, माझं काय, मी पोस्ट डिलीट करते हे तुमची बाजू झाली अण्णा, म्हणजे आता तुम्ही ही त्यांची बाजू झाली किंवा तुमची झाली, माझं काय?
नाही ते त्याला बोलतो ताई मी, वाटलं तर लाईनवर घेतो तुम्हाला.
हा.
आणि त्याला ते कसं ताई ते खाली बघायचा विषय होतो. हे कसं पोस्ट केलेली काही एक जणात राहत नाही ना, ते 10 जणांकडे जाते. तर
हो, मी हे अंधारात सांगितलं होतं अण्णा आधी, तुम्ही त्यांना विचारू शकतात. मी बोलले होते की पुढे मी असं करू शकते, त्याच्या आत तुम्ही माझं काहीतरी मिटवा. त्यांनी खूप लहान, त्यांना काय वाटतं माहिती का, माझे वडील एक सामान्य शिक्षक आहेत आणि हे काय करू शकते, आमच्या समोर आम्ही खूप मोठे आहेत. मग मला कसं पण त्यांनी गव्हासोबत किडा रगडीला, त्यांना वाटलं समाजात असे लोक आहेत, पण तसं नसतं ना. शेवटी मला माझं अस्तित्व आहे, माझा मुलगा आहे पाठीशी.
ताई ताई एकच मिनिट हा ताई, एक मिनिट.
हा हा.
हा दादा, ऑफिसला आहे का? शिवसाहेबांना कुठला विषय? अरे ते होणार आहे बेटा, मी आहे उद्या 3 वाजता कलेक्टर ऑफिसला मीटिंग आहे, सगळे येतात करून घेतो. ठीक आहे, मी करून देतो देश. मी बेटा तुला 5 मिनिटात फोन करू?
हो हो, चालेल चालेल.
नाही त्याचा तिथे बोललो मी, सुशीलला बोललो मग.
हो. हा हा. अण्णा, तर ते माझ्यावर घाणेरडे आरोप करतो आणि हे सगळ्या गोष्टी इथं मला त्यांना त्यांना जर मिटवायचं असलं तर त्यांना मिटवा, मी नांदायला जायला आज पण तयार आहे. हा, मला म्हणजे माझ्या लेकरासाठी तर मला तिथे जाणं.
नाही ताई, ते नांदवायला नाही म्हणले तर पुढं काय ताई?
नाही, असं कसं अण्णा, म्हणजे तुम्ही बोलून बघा ना तरी पण, म्हणजे एकदा नाही म्हणलं असं तर दे म्हणा त्याला अर्धी प्रॉपर्टी, नको नांदू. अशी खुशी मी घेते ना, अर्धी प्रॉपर्टी टाक म्हणा, संस्था टाक. आणि मला काय त्या दिवशी म्हणले होते CR द्यायचे, तर चांगली गोष्ट आहे ना, मग मला तर प्रॉपर्टी भेटल्यावर उत्तम होते.
मग याच्या आधी काही बोलणं झालं का तुमचं काय पैशाबद्दल ह्याच्याबद्दल?
नाही, बोलणं नाही झालं, तर ते बोलले होते आपण बसू आणि तुला किती CR पाहिजेत ते मला माग. पण त्यांचं कसं असते, प्लॅनिंग असते. तर मी म्हणलं आपण बसून बोलू, तर हे काय असे काय झाले तर न सांगता मला असं कायच नाही व्हायचं ना.
नाही गायब गायब नाही दिदी, ते भ्याला आहे पुण्याला ऍडमिट आहे, गायब फिप नाही असं डोक्यातून संशय काढून टाक.
नाही नाही अण्णा, तो गायब वगैरे म्हणजे ऍडमिट वगैरे नाहीये पुण्याला. तो जाताना कचाकच मला भांडून गेलाय, काहीच नाही, शिव्या देऊन गेलाय, घाण घाण आरोप करून गेलाय तो माझ्यावर. आणि मला स्वतःला त्यांनी चरित्रावर आरोप करतो. मला ही सगळ्यात जास्त लागणारी गोष्ट आहे. गेल्या वेळेस माहिती का तुम्हाला सांगू, आता माझ्या भावासारखे अण्णा, तुम्ही सांगू नये ह्या गोष्टी. ह्याने खूप घाण आरोप केले तर मला मरावंसं वाटलं अण्णा. मी म्हणजे माझ्या घरच्यांनी मला अडवलं, माझ्या लेकराला आई नसती राहिली हो अण्णा.
बरोबर.
ह्याला काहीच नाही, म्हणजे ह्यांना काहीच नाही. माझ्या मग मी म्हणते ना, माझं जाऊ द्या, माझ्या लेकराचं सुद्धा यांना काहीच नाही पडलं.
हम्म हम्म हम्म.
माझ्या लेकराचं तोंड सुद्धा बघायला नाही आली ती आजी म्हणणारी. ती संक्रांतीच्या दिवशी जी जाती ना विधवा बायांची हे करायला, तिने स्वतः मला विधवासारखी आयुष्य दिले माझ्या सासूने. मला एका पण संक्रांतीला त्या सासू म्हणणारीने साडी घेतली नाही. मी जेव्हा म्हणते ना तेव्हा मला म्हणते, तू भिकाऱ्यासारखी आम्हाला साडी काय मागतेस? एका साडीहून मी गेले का हो यांच्या जवळ जळता जळाना आणि विजायला पाणी भेटना. एका साडीहून गेले का मी? विचारा बरं तू तुझ्या बायकोला लास्ट टाइम आणि तुझ्या लेकराला तू कपडे आणि तुझ्या बायकोला साडी कधी घेतलेली आहेस म्हणून.
बरं
नाही नांदवायचं म्हणजे काय मला वाऱ्यावर सोडायचं का?
बरं.
नाही नांदवायचं तर नका नांदू. मी तर आज पण यायला तयार आहे बघा अण्णा, मी तुमची बहीण आहे, तुम्हाला सांगते मी. मी काय तशी मुलगी नाही की म्हणजे दुसरं लग्न आणि ते, तसं अजिबात नाही.
हा
मी कधी पण नांदायला तयार आहे.
हा.
मला तुम्ही आज अर्ध्या रात्री म्हणलात ताई तुला जावं लागेल नांदायला, तर मी जाईन. आणि मग शेवटी ते नाहीच जर म्हणले, तुम्ही समजून सांगा, आणि तरी पण नाही ऐकलं तर मग ते अर्ध प्रॉपर्टीचा हिस्सा वाटा, मी सरकते बाजूला.
ताई मी त्याला बोलतो, माझी एक विनंती होती भाऊ म्हणून ती पोस्ट डिलीट केली तर चांगला होईल विषय. त्याला बोलतो मी ताई, म्हटलं तुम्हाला लाईनवर घेतो दोघांना.
हो, मी करते अण्णा, पण माझी पण तुम्हाला एक बहीण म्हणून रिक्वेस्ट आहे की नाही का तुम्ही त्याला म्हणा तू आत्ता जिथं आहेस, पुण्यात हॉस्पिटलला आहेस ना, तर तू लाईव्ह लोकेशन तुझं शेअर कर. मला त्याने जर लाईव्ह लोकेशन शेअर केलं तर मी आत्ता पोस्ट तुमच्या म्हणण्यानुसार डिलीट करायला तयार आहे.
चालतंय ताई, मी त्याला बोलतो, तुम्हाला वाटलं तर कॉन्फरन्सवर घेतो आणि तुम्हाला फोन करू ते.
हो चालेल चालेल.
ताई झालं जेवण हे?
हो हो झाला अण्णा.
हा, लेकरू चांगले का?
हो हो चांगले चांगले अण्णा.
चालतंय ते बोलतो ताई मी ते.
तुम्ही मायबापासारखे, तुम्ही माझ्या मायबापासारखे मध्ये पडा अण्णा, आणि तुम्हीच काहीतरी करा. आता आम्ही सगळ्यांसमोर हात पसरून दमले आता. माझ्या लेकरासाठी तरी अण्णा तुमच्या मी पाया पडते.
चालतं ताई, मी त्याला बोलून तुम्हाला फोन करतो.
आहे ते किती मला थांबविलं आणि किती माझी बदनामी केली. मी हे महादेव मुंडे कुटुंबासाठी लढा पण ठेवणार आहे आणि पुढच्या महिन्यामध्ये माझी पत्रकार परिषद घेऊन वाल्मिक कराडचं खरं चरित्र बाहेर पण आणणार आहे.
श्री कराडच्या बॉडीगार्ड करून असं तुम्ही काही वेळापूर्वी बोलला.
प्रथम तुम्ही जे प्रश्न विचारला मी त्याचं उत्तर देतो, मी लपवीत नाही. काल जी एक रेकॉर्डिंग व्हायरल झाली त्याच्यामध्ये माझ्या पत्नीचं बोलणं हे वाल्मिक कराडशी होत आहे. तर माझ्या पत्नीचा मला निरोप पण आलता आणि कॉल पण आलता माझ्या मावस भावाद्वारे की त्या रेकॉर्डिंग मी काय व्हायरल केलेलं नाहीत म्हणून. तर मी म्हणलं ठीक आहे. आणि त्याच्यानंतर मी एवढं सांगितलं होतं, जे काय रेकॉर्डिंग मध्ये बोलणं झालं हे सगळं उलट एक नियतीचा भाग असतो. हे त्यांनी काल रेकॉर्डिंग व्हायरल केली. काल ही किती तारीख होती? 24 जुलै, बरोबर. कुणी केली त्याला माहिती रेकॉर्डिंग, ज्यांनी रेकॉर्डिंग व्हायरल केलं त्याला लक लाभो. पण मी एवढं सांगतो की 5 जुलैला मी केज इथं जबाब दिलेला आहे आणि त्या गोपनीय जबाबमध्ये आम्ही सगळा उल्लेख केलेला आहे. माझ्या विरुद्ध कसं कसं षडयंत्र करण्यात आलं, काय आलं, आणि त्या रेकॉर्डिंग मध्ये म्हणण्यात आलंय की बाळा बांगरला पोरीचा नाद हे सिद्ध करून दाखवा. Walmik karad त्याच्या कुटुंबानी, त्याच्या समर्थकांनी जे कोणी बोललंय त्यांनी सिद्ध करून दाखवा की बाळा बांगरला हे नाद आहे, ते ठीक आहे.
त्यामध्ये
पण त्याच्यामध्ये ज्या महिलेचं नाव घेण्यात आलेलं आहे, माझ्याशी जोडलं जात आहे, त्या महिलेचा मी गोपनीय जबाबमध्ये उल्लेख केलेला आहे. बाळा बांगर mayuri Bangar, Walmik karad आणि ती महिला ह्यांना समोरासमोर बसून SITने आमची चौकशी करण्यात यावे, कारण ती काय रेकॉर्डिंग आता बाहेर आली आहे ती नियतीलाच बाहेर आणायची होती. हा सगळा संबंध महादेव मुंडे हत्या प्रकरणाच्या त्यावेळेसच्या हालचालीच्या दिवसांच्या आसपास ह्या एक महिने आमचे चालू होता, त्याच्यामुळे आमचे सगळ्या चौघांचे CDR काढण्यात यावेत. मी तर छातीठोकपणे सांगतोय ना, Walmik karad, माझी पत्नी आणि कोणती महिला आहे त्याचं नाव घेतलं जात आहे, आम्हाला चौघाला समोरासमोर बसावे आणि चौकशी करण्यात यावे. त्याच्यामध्ये सगळं दूध का दूध आणि पाणी का. मी ते SP ऑफिसला जाऊन भेटणार आहे किंवा आंदोलन पण करणार आहे. जर आता काढलंयच बाहेर तर त्याचं हेच केलं पाहिजे ना.
तुम्ही एक.